नमस्कार, जय महाराष्ट्र, जय भीम, जय लहुजी. मी राजेंद्र गायकवाड. आज राजेंद्र गायकवाड मित्रमंडळ डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आपल्या पांडे चौकात जुना गांधी पुतळा येथे शिवजन्मोत्सव सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. तरी त्या सोहळ्याचे पूजन उद्या सकाळी अकरा वाजता आपले आमचे संघटनेचे लाडके नेते अजिंक्य भाऊ चांदणे, तसेच बार्शी तालुक्याचे उपविभागीय अधिकारी डीवायएसपी नालकुल साहेब, तसेच बार्शीचे नगरपालिकेचे मुख्याधिकारी माननीय श्री चव्हाण साहेब, आपल्या बार्शीचे तहसील बार्शी तालुक्याचे तहसीलदार माननीय श्री शेख साहेब, तसेच पोलीस निरीक्षक पी आय बालाजी कुकडे साहेब आणि माझ्या सर्व मित्रपरिवारांना मी नम्र विनंती करतो, उद्या सकाळी सा- अकरा वाजता राजेंद्र गायकवाड मित्र मंडळाच्या वतीने जो शिवजन्मोत्सव सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे, त्या सोहळ्याच्या कार्यक्रमाला, पूजनाच्या कार्यक्रमाला आपल्या बार्शी शहरातील सर्व जनतेने तसेच सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी, प- सर्व पक्षाच्या वतीने व राजेंद्र गायकवाड मित्र मंडळाच्या वतीने उद्याच्या आपल्या म, छत्रपती शिवाजी महाराज तसेच आपलं दैवत छत्रपती शिवाजी महाराज आपल्या राजाच्या शिवजन्मोत्सव सोहळ्याला सर्वांनी उपस्थित राहावे अशी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय लहुजी.